जय शिवराय मित्रांनो. आपण आता घर बसल्या आपल्या गाडीचे HSRP number plate online करू शकतो. ते कसे करायचे ऑनलाईन या व्हिडिओमध्ये डिटेल माहिती देण्यात आलेली आहे. 500 रुपये दंड भरण्यापेक्षा 531 रुपयामध्ये आपण घर बसल्या मोबाईलद्वारे नंबर प्लेट ऑनलाईन करू शकतो. तेही या व्हिडिओमध्ये पहा आणि स्टेप बाय स्टेप आपण आपल्या गाडीचा नंबर प्लेट ऑनलाईन करा. चला तर व्हिडिओला.
नमस्कार मित्रांनो, आपल्याला येथे क्रोम ब्राउझरला ओपन करायची आणि मी तुम्हाला एक लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, ते इथं कॉपी करा आणि इथं पेस्ट करा. पेस्ट केल्याच्या नंतर नेक्स्ट या बटनवर क्लिक करा. अशा प्रकारे आपल्याला डॅशबोर्ड दिसेल. तर आपल्याला एकदम खालून 3 नंबरला HSRP new यावर क्लिक करून घ्यायची. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला समोर अशा प्रकारे डॅशबोर्ड ओपन होत आहे. तर आपल्याला इथं थोडक्यात माहिती दिलेली, जर आपले वाहन 1/4/2019च्या अगोदरचे नोंदणीकृत असेल तर त्यांना हे प्लेट बसवायचे आहे आणि जर आपल्याला HSRP जर प्लेट बसवली असेल तर अगोदर नंतर तर बसवायची गरज नाही. तर मित्रांनो, जर आपल्यापाशी HSRP plate बसवताना जे एजंट असतात त्यांना आपण ऑनलाईन जी फीस भरली त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला कोणतेही शुल्क द्यायचे नाही, येथे 2 नंबरच्या पॉईंटमध्ये सांगण्यात आलेले आहे. जर असं जर केल्यास तर आपल्याला त्याबद्दलचं तक्रार करता येते. जर आपल्याला घरपोच जर आपली नंबर प्लेट पाहिजे असेल तर अतिरिक्त शुल्क लागते, घरपोच <coughs> प्लेट लागत जर आपण ऑर्डर केली तर. आणि जर एकाच ठिकाणी सोसायटी होम जर 25 पेक्षा जास्त ऑनलाईन प्लेट आपण ऑनलाईन केल्या तर आपल्याला घरपोच नंबर प्लेट आणून बसवतील, जेणेकरून आपल्याला कुठेही जाण्याची गरज नाही. जर असे जर होत असेल तर 25 पेक्षा जर अधिक नंबर प्लेट असतील तर आपल्याला कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. आणि महाराष्ट्रात कोणत्याही RTO office किंवा जिथे आपली एजन्सी आहे शहरामध्ये ठिकाण बसवण्याची, आपल्या जवळचे ठिकाण निवडून घ्यायचे, या 4 नंबरच्या पॉईंटमध्ये असे सांगण्यात आलेले. तर मित्रांनो, आपल्याला ऑनलाईन करण्यासाठी HSRP online booking यावर क्लिक करायची. क्लिक करून घ्या. ही पूर्ण प्रोसेस आपल्याला आपण आपल्या मोबाईलद्वारे करू शकतो. कुठेही आपल्याला ऑनलाईन न जाता, कुठेही न जाता आपण घर बसल्या मोबाईलद्वारे हे करू शकतो. तर आपल्याला येथे apply high security registration plate online, तर आपल्याला आपला इथे नंबर म्हणजे आपला जिल्हा निवडून घ्यायचा. मी माझा निवडून घेतो. अशा प्रकारे निवडून घ्या आणि सबमिट बटनवर क्लिक करा.
क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे आपल्याला डॅशबोर्ड दिसेल. तर इथे मी एक एक सांगतो. रंगीत स्टिकरसह उच्च सुरक्षा नोंदणी प्लेट, आपले जे नवीन रजिस्ट्रेशन करणार आहेत त्यांनी येथे क्लिक करा. आणि ज्याची नंबर प्लेट अगोदरची आहे परंतु त्याची काही मोडतोड झाली असेल तर इथं बुकिंग रिप्लेसमेंट बुकिंगवर क्लिक करा. आणि ज्याचे स्टिकर नंबर प्लेटवर असतात त्यांना फक्त स्टिकर पाहिजे तर त्यांनी इथे क्लिक करून घ्या. आणि आपण जेव्हा ऑर्डर करतो ते जर ट्रॅक करण्यासाठी तर इथे ट्रॅक ऑर्डरवर क्लिक करा. आणि जर आपल्याला यांच्याबद्दल जर काही तक्रार करायची असेल, आगाऊ पैसे घेतले काय नाही, तर तक्रार निवारण यावर क्लिक करून त्यांची तक्रार करू शकतो. तर आपल्याला नंबर प्लेट ऑनलाईन करायचे, त्यामुळे रंगीत स्टिकर उच्च सुरक्षा नोंदणी प्लेटवर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे आपल्याला फॉर्म ओपन होईल. आपल्याला इथे महाराष्ट्र, इथे रजिस्ट्रेशन नंबर म्हणजेच आपल्या गाडीचा नंबर टाकून घ्यायचा. नंबर टाकून घ्या. इथे आपल्या RC बुकवर चेसिक नंबर असतो तो इथे टाकून घ्यायचा आपल्याला, चेसिक आणि इंजिन नंबर. आणि आपल्याला जो आपला चालू मोबाईल नंबर असतो तो टाकून आपल्याला कॅप्चर टाकून व्हेरीफाय विथ वाहन या बटनवर क्लिक करून घ्यायचे. आपले वाहन व्हेरीफाय झाल्याच्या नंतर अशा प्रकारे डबल पूर्ण माहितीचा फॉर्म दाखवेल. आपल्या गाडीचे कधी घेतली गाडी, त्याची रजिस्ट्रेशन डेट, इंधन प्रकार आणि मेकर हिरो जी आपली कंपनीची कंपनी आहे ते, आपली वाहनाचा प्रकार नॉन ट्रान्सपोर्ट, आपली वाहन श्रेणी टू व्हीलर आणि कॅटेगरी इथं स्कूटर, मोटरसायकल. आपली मोटरसायकल असल्यामुळे इथे मोटरसायकल निवडून घ्या. इथे मालकाचे जसे RC बुकवर नाव आहे तशा प्रकारे मालकाचे नाव टाकून घ्यायचे. आपला मेल ID टाकून घ्या इथे आणि आपला मोबाईल नंबर ऑलरेडी इथे जे आपला पत्ता आहे ते इथे टाकून घ्यायचा RC बुकवर जसे आहे तसे. केल्याच्या नंतर नेक्स्ट या बटनवर क्लिक करून घ्या. इथे आपल्या मोबाईलवर एक OTP येतो, तो OTP भरून घ्या.
आणि व्हेरीफाय बटनवर क्लिक करा. अशा प्रकारे आपल्याला इथे लोकेशन दाखवतो. आपल्याला होम डिलिव्हरी करायची असेल तर 125 रुपये ॲडिशनल चार्ज लागतो. 125 ते 250 रुपयापर्यंत ॲडिशनल चार्ज लागतो. आणि जिथे ऑफिस आहे तिथे जर जाऊन आपल्याला नंबर प्लेट घेता येत असेल तर या 1 नंबरच्या बटनवर क्लिक करा. येथे आपल्याला अशा प्रकारे नांदेडमधील ऑफिस दाखवण्यात येते. याच्यापैकी जे आपल्याला जवळ वाटेल ते घेऊन निवड करा. नियर मीवर क्लिक करा. जसे आपल्या आता नांदेडमधील जसे मी ऑर्डर करतो त्याप्रमाणे इथे नांदेडमधील एवढे हे आलेले आहेत. याच्यापैकी आपल्याला कोणतं एक निवड करायची, जे आपल्याला जवळ वाटते त्यानुसार आपण निवड करून घ्या आणि तिथे आपण जे टाईम राहतो आपल्याला त्या टाईममध्ये जायचे असते. मी रॉयल TVC हे जवळ आहे त्यामुळे हे निवड करून घेतो. तर हे आपल्याला 531 रुपये टू व्हीलरसाठी ऑनलाईन चलन भरायचे आहे. तर हे कन्फर्म डीलर करण्यासाठी कन्फर्म बटनवर क्लिक करायचे. तर आपल्याला इथे अशा प्रकारे तारखेचं हे आलेलं आहे डॅशबोर्ड. हां, लाल जिथे आहे ना ते हॉलिडे आहे आणि हे स्लॉट उपलब्ध नाही हे या कलरचे, आणि उपलब्ध असलेल्याला ब्लॅक कलर आहे. तर आपल्याला जुलैच्या नंतरची तारीख भेटत आहे. तर इथं 2 तारीख मी घेत आहे अशा प्रकारे. आणि जे आपल्याला टाईम घ्यायचा 10 ते 12, 12 ते 2, 2 ते 4, 4 ते इथं आपल्याला अवेलेबलवर क्लिक करून घ्यायची. 10 ते 12 अशा प्रकारे क्लिक करून घेतो आणि कन्फर्म अँड प्रोसीड या बटनवर क्लिक करतो. क्लिक केल्याच्या नंतर कन्फर्म अँड प्रोसीड हे आपल्याला 2 तारीख आपण निवड केलेली आहे. आपला टाईम आणि आपल्या गाडीचं नाव, नोंदणी क्रमांक, इंजिन क्रमांक, चेसी क्रमांक, टू व्हीलर वाहनाचा प्रकार, अशा प्रकारे आपल्याला कन्फर्मवर क्लिक करून घ्यायची.
केल्याच्या नंतर आपल्याला HSRP complete set 450 रुपये, ॲडिशनल 81 रुपये GST लागत आहे आणि आपल्याला इथं सहमत म्हणून आणि पे ऑनलाईन यावर क्लिक करायचे. आपण आपले पेमेंट फोनपे, QR code याद्वारे, UPI, ATM याद्वारे करू शकतो. तर आता आपण फोनपेद्वारे करत आहोत. तर कन्व्हिन्स चार्जेस 531 आपल्याला अमाऊंट लागत आहे. अशा प्रकारे टोटल आपला चार्जेस 531 रुपये लागत आहे. कंटिन्यू टू पे या बटनवर क्लिक करा. पेमेंट झाल्याच्या नंतर आपल्याला अशी स्लिप येईल. पेमेंट करून घ्या. ही जी आपल्याला पेमेंट स्लिप येत आहे ती आपल्याला मोबाईलमध्ये सेव्ह करून घ्यायची, जेणेकरून तिथे जाताना आपल्याला ही स्लिप, आधार कार्ड आणि आपल्याला RC number आपल्याला एवढे घेऊन जायचे. अशा प्रकारे आपल्याला घरबसल्या ऑनलाईन करता येते. मित्रांनो, या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद. येथे व्हिडिओला थांबूया. येथे व्हिडिओला थांबूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.